Maya Dolas हा काही छोटा डॉन नव्हता. त्याने असे काही कांड केले की त्या काळात मोठ्यातला मोठा डॉन देखील असं काही करण्यापूर्वी थरथरायचा. त्याचे कारनामेच असे होते की त्याच्या आयुष्यावर फिल्म बनवली गेली. Shootout at Lokhandwala he film 2007 मध्ये अपूर्व लाखिया याने डायरेक्ट केली होती. माया हा त्याच्या आई वडिलांचा एकुलता एक मुलगा नव्हता. माया हा त्याचे वडील विठोबा डोळस आणि आई रत्नप्रभा यांच्या 6 मुलांपैकी एक होता. कदाचित ही गोष्ट फिल्ममध्ये दाखवली नाही. आणखी एक असंही वाटेल की माया शिकलेला नव्हता, पण त्याने आपलं शिक्षण मुंबईच्या ITI कॉलेजमधून पूर्ण केलं होतं. शिक्षणात पाहायला गेलं तर तसा तो ठीकठाकच होता. वयाच्या 22व्या वर्षी तो अशोक जोशीच्या गँगमध्ये सामील झाला होता. तो जोशी, अरुण गवळी आणि रमा नाईक यांच्यासाठी काम करायचा. आता भायखळा कंपनी हे नाव ऐकलंच असेल. ही गँग 1980 आणि 1990च्या दशकात अंडरवर्ल्डमध्ये सक्रिय होती. मायाने आपल्या जीवावर मुंबईवर आपली छाप पाडली. माया तसा सनकी डोक्याचा आणि बिनधास्त. त्याने जोशी गँगमध्ये आपली मजबूत पकड बनवली आणि तो जोशी गँगचा टॉपचा शूटर बनला.